एवढा ढुंगणात ताकद आहे ना, जाऊन मोहम्मद अली रोड आणि नल बाजार, भेंडी बाजारमध्ये एका कोणाला तरी दाढी आणि गोल टोपीवाल्याला कानफडीत फडवा ना. ते काय मराठी, शुद्ध मराठी बोलतात की काय? त्यांच्या थोबाडातून कधी आम्ही मराठी ऐकलं नाही, अल्लाह अकबर सोडून.
या जन्मावर, या जगण्यावर शतदा प्रेम करावे. महाराष्ट्राच्या तमाम रहिवासियांना माझा नमस्कार. हा व्हिडिओ बनवण्याचा हेतू मला माननीय मंत्री नितेश नारायण राणे साहेब यांना कळवायचं आहे की आम्ही महाराष्ट्रीयन मुस्लिम दाढीवाले, टोपीवाले हे स्पष्ट मराठी बोलू शकतात, लिहू शकतात आणि वाचू शकतात. 2-4 दिवसांअगोदर मी त्यांचं एक क्लिपिंग बघितलं सोशल मीडियावरती, जिथे नितेश राणे साहेब बोलत होते की आमचे उद्धव ठाकरे साहेब शिवसेना आणि मनसेवाल्यांना जर हिंमत असेल तर त्यांनी मोहम्मद अली रोड आणि नल बाजारला जावं आणि दाढी टोपीवाले मुसलमानांना मराठीत बोलायला शिकवावं. मी स्वतः एक महाराष्ट्रीयन मुस्लिम आहे. महाराष्ट्र माझी जन्मभूमी आहे, माझी कर्मभूमी आहे आणि मला याचा अभिमान आहे. असे कित्येक आमचे मुस्लिम बांधव भगिनी आहेत ज्यांना मराठी स्पष्ट बोलायला येते, जे रोज मराठीतच संभाषण करतात. नितेश राणे साहेबांच्या मतदारसंघात कणकवली आणि जो कोकण किनारपट्टी आहे तिकडचे आमचे जितके कोकणी मुस्लिम आहेत ते दररोज मराठीतच बोलतात. हेच मला त्यांना मेसेज द्यायचे होते की आमचे मुस्लिम लोकांना पण मराठी चांगल्यापैकी येते आणि सगळ्या मुस्लिम लोकांना अभिमान आहे की ते महाराष्ट्रात राहतात. महाराष्ट्र त्यांची जन्मभूमी आहे आणि महाराष्ट्र त्यांची कर्मभूमी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.